ठाणे महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागाने करवसुलीवर भर देत 1 एप्रिलपासून करदात्यांना कराची देयकं पाठवण्याबरोबरच मोबाईलवर लघुसंदेश पाठवले असून त्याला प्रतिसाद देत ठाणेकरांनी महिनाभरात 95 कोटी 32 लाख रुपयांचा कर अदा केला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या कर वसुलीत 12 कोटींनी वाढ झाली असल्याचं लक्षात आलं आहे. तसंच 95 कोटींपैकी 75 कोटी रुपये नागरिकांनी ऑनलाईन पद्धतीने भरले आहेत. 2024-2025 या आर्थिक वर्षात मालमत्ता कर विभागाला 850 कोटी रुपयांच्या करवसुलीचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. वर्षअखेर 810 कोटी रुपयांची मालमत्ता कर वसुली करण्यात आली होती. 95% आसपास ही वसुली झाली होती. यावर्षी 108 कोटी रुपयांनी मालमत्ता करचे टार्गेट देण्यात आलं आहे. 2025-26 या आर्थिक वर्षात महापालिकेने मालमत्ता कर विभागाला 819 कोटी 71 लाख रुपयांच्या कर वसुलीचं उद्दिष्ट दिलं आहे. हे उद्दिष्ट गाठण्यासाठी 1 एप्रिलपासून पावलं उचलली असून त्याचा एक भाग म्हणून 1 एप्रिल रोजीच या आर्थिक वर्षाची मालमत्ता कराची देयकं पालिकेने करदात्यांसमोर पाठवली आहेत. त्यासाठीचा लघुसंदेश देखील मालमत्ता करधारकांना पाठवला आहे. पहिल्याच दिवशी सुमारे 1570 ठाणेकर नागरिकांनी 1 कोटी 80 लाख रुपयांचा मालमत्ता कराचा भरणा केला होता.